ambernath पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात Police rezingday सप्ताहानिमित्त विद्यार्थ्यांनी JANJAGRUTI करणारे पथनाट्य सादर केले. शिवाजीनगर पोलिसांनी Police rezingday सप्ताहानिमित्त बदलापुरातील कैलासवासी द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांमार्फत पथनाट्य आयोजित केलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी महिला सुरक्षा, सायबर क्राईम, स्वच्छता, बँकिंग फसवणूक अशा विविध विषयांवर पथनाट्य सादर केलं. हे पथनाट्य सादर करण्यासाठी शाळेच्या 22 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी शिवाजीनगर Police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक गणेश शेळके, शाळेचे मुख्याध्यापक विश्वनाथ पाटील तसेच इतर शिक्षक आणि Police बांधव उपस्थित होते.
तुम्हा सर्वांना सायबर क्राईम म्हणजे काय माहित आहे का? नुसता इंस्टाग्रामवर असतोस तू, म्हणूनच तुला मोबाईलचे काही
रस्सा कंपनीतून.
रस्सा कोणता, तांबडा की पांढरा?
अहो, तुम्हाला 10 लाखाची लॉटरी लागली आहे.
काय, 10 लाखाची लॉटरी? काय लागेल याच्यासाठी?
त्याच्यासाठी फक्त तुमच्या मोबाईलवर येणारा OTP लागणार आहे.
ठीक आहे. 23 78
23 78.
साहेब, ओ साहेब.
काय झालं? अहो साहेब, माझ्या मित्राचा फ्रॉड झालाय. सायबर विभागात बँकेचे नंबरवर आलेले फोनवर आलेले नंबर.
अक्षम किंवा नुकसान करण्यासाठी करतात. तसेच क्रेडिट कार्ड.
मजबूत पासवर्ड, मजबूत संरक्षण.
मजबूत पासवर्ड, मजबूत संरक्षण. हॅकरसाठी दरवाजा उघडा.